बघा इकडे लक्ष द्या. आज आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण घटक अभ्यासायचा आहे, तो म्हणजे अपूर्णांक. त्याला इंग्रजीत काय म्हणतात? फ्रॅक्शन. काय म्हणतात? फ्रॅक्शन. अपूर्णांक हा घटक आपल्याला आज घ्यायचा आहे. तुम्हाला छान समजून सांगायचा आहे अतिशय सोप्या पद्धतीने आणि तो तुम्हाला समजणार. हा बघा, इथे मी काही गोल काढले, वर्तुळ काढले आणि ते वर्तुळ रंगवलेले दिसते तुम्हाला, है की नाही? हा, तर इथे एक दिलेला आहे बघा भाग, जसं की भाकरी, आपल्या घरामध्ये आई भाकरी बनवते. भाकरी बनवल्यानंतर कोणाला एक भाकरी लागते, कोणाला अर्धी भाकरी लागते. मग त्यावेळेला आपण काय काय म्हणतो बरं? आई मला पूर्ण एक भाकरी दे, बरोबर आहे? मग तसंच इथं पूर्ण एक भाकरी आहे, मग ह्या भागाला पूर्ण काय, पूर्ण एक भाग म्हणतात. काय म्हणतात? एक पूर्ण भाग. त्यानंतर बघा, आपण ज्यावेळेस आईला अर्धी भाकरी मागतो, बघ कुणाल तुला ज्यावेळेस एक भाकरी नको असते त्यावेळेस तू काय करतो, एका भाकरीचे दोन भाग करतो आणि एक भाकरी खातो, अर्धी भाकरी खातो आणि अर्धी भाकरी बाजूला ठेवतो. त्याच पद्धतीने इथे अर्धा भाग आहे, अर्धा भाग रंगवलेला आहे, बरोबर आहे? म्हणजे कसं, हा एका भाकरीतला अर्धा भाग. बघा, त्यानंतर बघा आता इथे अख्खी एक भाकरी, अख्ख्या एक भाकरी मधला त्यामधला काय आपण काय म्हणतो, आपल्या रोजच्या भाषेमध्ये काय म्हणतो, चतकोर म्हणतो, बरोबर आहे? तर इथं गणिती भाषेत काय म्हणायचं, याला पाव म्हणायचं. पाव, पाव भाग, पाव, मला चतकोर भाकरी दे किंवा पाव. त्या पूर्ण भाकरी मधला किती भाग घेतोय आपण? पाव भाग घेतोय. ओके, ह्याला काय म्हणायचं? पाव म्हणायचं. पाव भाग रंगवलेला आहे आपण इथं. इथं पूर्ण भाग, पूर्ण भाग आहे, एक अख्खी भाकरी आहे, एक पूर्ण गोल आपण ह्या ठिकाणी रंगवलेला आहे. त्यानंतर इथं अर्धा रंगवलेला आहे, त्यानंतर इथं पाव भाग रंगवलेला आहे. लक्ष द्या व्यवस्थित. त्यानंतर इथं बघा, इथं पूर्ण मधला आपण काय केलंय, एक दोन तीन, तीन भाग रंगवले. किती भाग रंगवले? तीन भाग रंगवले आणि एक भाग तसाच ठेवलेला आहे. बघा आता, आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे बर, हे पूर्ण भाग जे रंगवलेले आहेत आपण, तुम्हाला समजले? ह्याला पूर्ण म्हणतात, ह्याला अर्धा म्हणतात, ह्याला पाव म्हणतात आणि ह्याला पाऊण म्हणतात. लक्षात आलं? समजलं? ओके. बघा आता पुढे, आता ह्याचं वाचन करायचंय आपल्याला. ह्याचं काय करायचंय? वाचन करायचंय. वाचन सुद्धा महत्वपूर्ण आहे, फार महत्वपूर्ण आहे. त्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेमध्ये काही गणित येतात त्यावेळेला इथे वाचन आपल्याला आलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण काय करू शकतो, त्या गणिताचं ज्या अपूर्णांक दिलेला असतो त्याचा आपण लहान मोठेपणा सोडवू शकतो, है की नाही? बघा आता इथं पूर्ण आहे, हा एक भाग पूर्ण आहे, हा एक भाग काय आहे?
हे स्वरा इकडे पेन्सिल.
पूर्ण आहे. त्यानंतर अर्धा भाग, एक एक अंश छेद दोन, एक अंश छेद दोन. लक्षात येते तुमच्या? एक एका एका भागामधले एक पूर्ण गोल मधला त्यामधला काय केलाय? अर्धा भाग रंगवलेला आहे, म्हणजे हा एक भाग इथे लिहिलाय आपण. आणि भाग किती आहे एका ह्याच्यामध्ये? भाग किती आहे? दोन, म्हणून दोन खाली लिहिले.
दोन,
लक्षात येते?
हो,
समजते? ओके, बघा पुढे. त्यानंतर अख्खा इथे एक गोल आहे आणि त्या गोलमध्ये किती किती आपण किती भाग पाडले? चार.
चार, चार,
किती भाग पाडले? चार. मग त्या चार भागामधला पाव भाग, एकच भाग रंगवलाय. चार भागामधला एक भाग रंगवलाय, म्हणजे किती भाग रंगवलाय आपण? पाव भाग रंगवलाय. लक्षात येते तुमच्या? पाव भाग रंगवलाय. त्यानंतर पुढे बघा, इथं अख्खा एक आहे, त्यामध्ये आपण चार भाग केले. त्यामध्ये आपण किती भाग केले? चार भाग केले.
चार,
चार भागामधला किती भाग रंगवले? एक, दोन, तीन. तीन भाग रंगवले, म्हणजे किती बघा? तीन. एक, दोन, तीन. तीन, तीन अंश छेद चार, तीन अंश छेद चार, एक अंश छेद चार. एक भाग रंगवलाय म्हणून एक, बरोबर आहे. आणि भाग किती आहे? चार, म्हणून चार. आपण परत एक वेळेस ह्या सगळ्यांचं वाचन करूया. इकडे लक्ष द्या. आपलं हे सगळं झालं, आपण काय करूयात? एकदा ह्याचं वाचन करूयात. एक अंश छेद दोन.
एक अंश दोन,
अंश छेद थांबा दोन मिनिटं. एक अंश छेद दोन लक्षात आले ना तुमच्या? एक अंश छेद चार. एक अंश छेद चार का बरं?
एक,
तर हा एकच इथे रंगवलेला आहे म्हणून इथे एक आलाय, बरोबर आहे. आणि खाली हे पूर्ण चार, एक, दोन, तीन, चार. आलं लक्षात? त्यानंतर बघा, तीन अंश छेद चार, तीन, एक, दोन, तीन, हे तीन भाग रंगवलेले आहेत. एक, दोन, तीन आणि हे चार भाग, म्हणजे एका गोलमध्ये किती भाग आहेत? चार. त्याच्यामुळे भाग रंगवलेले तीन आणि छेद किती आहे? चार, म्हणून तीन अंश छेद चार. बघा आता ह्याच पद्धतीने वाचन कोण करून दाखवेल? कोण येते? हा, चल कुणाल. आता कुणाल वाचन करून दाखवेल ह्याचा. ओके, मस्त. चला,
एक अंश दोन, कारण अर्ध रंगाला आणि ते एक राहिले म्हणून एक अंश दोन
व्हेरी गुड. हा, म्हणून रंगवलेला भाग एक आहे आणि हे भाग किती आहेत?
आणि
दोन.
दोन
एका ह्याच्यामध्ये दोन भाग आहेत म्हणून खाली दोन. हा, ओके.
आणि इथं एक रंगवलाय पाव आणि सगळं मिळून चार आहेत आणि इथे पाव रंगवलाय म्हणून एक अंश चार.
त्यानंतर व्हेरी गुड. हा, पुढे.
आणि इथं पाव रंगवला म्हणून इथं तीन रंगवल्यात, आणि तीन भाग
हा, तीन भाग एका ह्याच्यामध्ये चार भाग आहेत, त्यातले तीन भाग रंगवले, त्याला पाऊण भाग म्हणतात. पाऊण भाग रंगवलेला आहे, है की नाही?
म्हणून तीन अंश ही सगळं मिळून चार झालं म्हणून इथे चार.
म्हणून अंश छेद चार. व्हेरी गुड. तुम्हाला समजलं? ओके, छान.